Mahesh Sawant आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. विरोध होतोय शेतकऱ्यांचा, एकंदरीत सरकारकडून पाहायला गेलं तर शक्तिपीठ महामार्ग सुद्धा इथे बनवण्याचं जे घाट आहे तो घातला जातोय, मात्र विरोध तुम्ही करत आहात, काय सांगता?
शेतकऱ्यांचा विरोध आहे, त्यामुळे आम्ही आमदार हे सर्वसामान्य लोकांचा निवडून आलेल्या लोकांकडचा आमदार. माननीय उद्धव साहेब हे शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमी पुढे असतात आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून जर शक्तिपीठ होत असेल तर त्याला आमचा कायम विरोध असणार.
निश्चितच एक वेगळा प्रश्न आहे. नारायण राणे असं म्हणत आहेत की राज ठाकरेंकडून ज्या प्रकारे पाहायला गेलं तर उद्धव ठाकरेंकडून छळ झाल्याचं म्हटलं जातं, असं वक्तव्य समोर येतं, कसं पाहता?
नारायण राणेंना एवढाच आम्ही सल्ला देतो, तुम्ही ज्या घरात सुखी राहताय, कारण तुम्ही घरं बदलत असतात, तुमच्यावरती किती छळ आतापर्यंत प्रत्येक पक्षात तुमच्यावरती छळच होते वाटते. जर त्यांना वाटत असेल छळ होत असेल तर त्यांनी स्वतःचा सांभाळून घ्यावे, दुसऱ्यांबद्दल सहानुभूती दाखवणे, कोण कोणाला छळ करत नाही. कारण आज उद्धव साहेबांची डायरेक्ट आमचे संबंध आहेत, पहिल्या नव्हता, त्यामुळे लोक अफवा करत होते. पण आता आम्ही बघतो उद्धव साहेब एवढे सोज्वळ आणि प्रेमळ आहेत की प्रत्येकाची व्यवस्थित विचारपूस करतात. छळ हा प्रकार त्यांच्या जीवनात कधी त्यांनी केलेला असं मला तरी वाटत नाही.
5 जुलैच्या विजयी मेळाव्यासंदर्भातली माहिती सध्या समोर येते, त्यानुसार जवळपास ठिकाण निश्चित झाल्याचं बोललं जात आहे, काय सांगाल?
जवळपास ठिकाण जबरदस्त झालं आहे, वरळी पूर्ण तुडुंब भरणार आहे, डोम पण कमी पडणार आहे, एवढी मोठी महाशक्ती 5 जुलैला येणार आहे.
नेमकं कसं असणार आहे विजय सोहळा? उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, हे
सगळे जेवढे मराठी भाषिक प्रेमी आहेत, ज्यांच्यावर मराठीवर प्रेम करतात ते सर्व नेते त्यावेळी तिथे हजर राहणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात.
हो, लवकर आलो.